नमस्कार मंडळी, सर्व गणेश भक्तांचे चौधरी कुटुंबियांतर्फे हार्दिक स्वागत. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील एक गाव नांदणी. या गावातील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ. या मठाचा इतिहास शतकानुशतके जुना आहे. या मठात गेल्या अनेक दशकांपासून परंपरेनुसार हत्ती पाळण्याची प्रथा आहे, जिथे गेल्या तेहतीस वर्षापासून एक हत्तीण महादेवी उर्फ माधुरी ही गावकऱ्यांच्या आणि जैन समाजाच्या हृदयात स्थान मिळवून आहे. ती केवळ एक प्राणी नव्हती, तर नांदणी मठाची स्नेही धार्मिक प्रतीक आणि गावच्या सांस्कृतिक वारशाचा अविभाज्य भाग होती. मठाचे मठाधिपती परमपूज्य स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी तिला पोटच्या मुलीप्रमाणे वाढवलं, सांभाळलं. पण एक दिवस हवेचा रंग बदलला. आवाज आला, तिचा ताबा आम्हाला द्या. एका सुंदर नात्याला उद्योग समूहाच्या हट्टाने कायद्याच्या कचाट्यात अडकवलं. मठाने आणि गावकऱ्यांनी तिला देण्यास स्पष्ट नकार दिला. मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आणि मग सुरू झाली कागदी खेळी. वैद्यकीय अहवाल दाखवण्यात आले आणि याच आधारावर उच्च न्यायालयाने महादेवीला वनतारा केंद्रात पाठवण्याचा आदेश दिला. गावकऱ्यांनी या निर्णयाविरोधात विराट मूक मोर्चा काढला, निषेध व्यक्त केला. गावकऱ्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव सुद्धा घेतली. पण अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने मठाची याचिका फेटाळून मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. गाव स्तब्ध झालं, श्वास थांबले. एका जीवासाठी हजारो डोळे पाणावले. लहान मुलांनी सोंडेवर डोकं ठेवलं, वृद्धांनी हात जोडले. महादेवीच्या डोळ्यातूनही पाणी वाहत होतं. गावकऱ्यांनी मिरवणुकीद्वारे महादेवीला निरोप दिला. प्राणी असो अथवा माणूस असो, प्रेम समजतं आणि विरह सुद्धा समजतो. प्राणी आणि माणसांमध्ये एक अनामिक नातं निर्माण झालेलं असतं, एक अभंग नातं निर्माण झालेलं असतं, जे कधीही तुटण्यासारखं नसतं. केंद्राची टीम आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ॲनिमल ॲम्ब्युलन्समधून तिला वनतारा विभागात नेलं.
आता महादेवी वनतारा केंद्रात आहे. परंतु महादेवी गेली, पण संपूर्ण गाव पोरकं करून गेली. महादेवीची ही कथा एका हत्तीची कथा नाहीये, तर ती प्रेम, परंपरा आणि आधुनिक काळातील कटू वास्तवाची कथा आहे. पण तिचं हृदय आणि नांदणी गावाचं हृदय कायम एकमेकांशी जोडलेलं राहील. तिच्या डोळ्यातूनही वाहणारे अश्रू आणि गावकऱ्यांच्या डोळ्यातही वाहणारे अश्रू याची साक्ष देतात. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतरही गावकऱ्यांनी व मठाने या निर्णयास कडाडून विरोध केला. महादेवी उर्फ माधुरीला परत द्या अशी मागणी देखील केली. वनताराच्या अधिकाऱ्यांकडून नांदणी मठाची पाहणी करण्यात आली आहे आणि मठाकडून सहा एकरची जमीन माधुरी हत्तीची देखभाल करण्यासाठी दिली जाईल असे मठाचे मठाधिपती यांनी म्हटलं आहे. या जागेवर वनताराच्या मार्गदर्शनाखाली हत्ती पुनर्वसन केंद्र उभारणं सहज शक्य असल्याची माहिती वनताराच्या अधिकाऱ्यांकडून देण्यात आलेली आहे. त्यामुळे महादेवीला परत आणण्याच्या सर्व हालचाली सुरू झाल्याचं सांगण्यात येत आहे. <laughs> तात्पर्य काय, तर अन्यायाविरुद्ध एकजुटीने लढून विजय मिळवता येतो. अहो, शेवटी भावना महत्वाच्याच ठरतात ना. सर्व गणेश भक्तांच्या वतीने महादेवीला उर्फ माधुरीला उदंड निरोगी स्वास्थ्य लाभो अशी आपण गणरायाचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव.